साकेगावात शिवजयंतीचा उत्साह, शिवाजी नावाचा अनोखा अर्थ सांगत विद्यार्थ्यांचा गौरव. साकेगाव येथे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात आणि दिमाखात साजरी करण्यात आली. गावातील सर्व समाजबांधवांनी एकत्र येत या शिवजयंती महोत्सवाला अभूतपूर्व प्रतिसाद दिला. यंदा केवळ जल्लोषच नाही, तर विधायक उपक्रम राबवून ही जयंती साजरी करण्यात आली. विद्यार्थ्यांसाठी ज्ञान परीक्षेचं आयोजन. यंदाच्या शिवजयंतीनिमित्त एक आगळावेगळा उपक्रम राबविण्यात आला. शाळा आणि शिवाजी हायस्कूलमधील विद्यार्थ्यांसाठी छत्रपती शिवरायांच्या जीवनावर आधारित ज्ञान परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेत घवघवीत यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा बक्षीस देऊन गौरव करण्यात आला. शाळेच्या गुणवत्तेचा संकल्प. याप्रसंगी शिवाजी हायस्कूलचे मुख्याध्यापक चौथे सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सध्या शाळा दहावीपर्यंत असली तरी लवकरच 12वीपर्यंतचे वर्ग सुरू करून शाळेची गुणवत्ता राज्यस्तरावर नेण्याचा आमचा संकल्प आहे, असे त्यांनी आपल्या भाषणात व्यक्त केले. माजी पंचायत समिती सभापती प्रकाशभाऊ निकाळजे यांनी छत्रपती शिवरायांच्या कार्याचा गौरव करताना शिवाजी या नावाचा एक प्रेरणादायी अर्थ उलगडून सांगितला. शिवाजी शिक्षण घ्या. वा वजा वाचा. जी वजा जीवापाड जनतेवर प्रेम करा. छत्रपती शिवाजी महाराज हे कोणत्याही एका समाजाचे नसून संपूर्ण विश्वाचे राजे होते. सर्व जातीधर्मांना सोबत घेऊन त्यांनी स्वराज्य उभे केले, असा संदेशही निकाळजे यांनी दिला. या कार्यक्रमाचे नियोजन शिवजयंती महोत्सव शिवप्रेमी मित्रमंडळ साकेगाव यांनी केले होते. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत सचिव वीरसाहेब, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, छत्रपती शिवराय उत्सव समिती, शिवाजी हायस्कूलचे पदाधिकारी, महिला मंडळ आणि समस्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. साकेगावमधील ही शिवजयंती केवळ एक उत्सव नसून ती सर्वांसाठी एक मोठी प्रेरणा ठरली आहे.